नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपले ITCMAARSमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज बैलपोळाचा सण आहे. आज बैलला आपण पाहत आहोत. सण आला आनंदाचा, माझ्या सर्जा राजाचा, ऋण त्याचे माझ्या माथी, सण गावाच्या मातीच्या, बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आला आला रे बैल पोळा, गाव झाले सारा गोळा, सर्जा राजाला घेऊन सारे जाऊया राऊळा. बैलपोळा सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या उक्तीप्रमाणे बैलपोळा हा सण साजरा होत असतो आणि बैलपोळाच्या सणाला बैलांना पुरणाच्या पोळीचा घास खाऊ घालून त्यांचे ऋण फेडले जात असतात. बैलपोळा हा बैल हा शेतकऱ्याच्या अगदी जवळचा मित्र प्राणी आहे, जो शेतकऱ्यांना सर्व प्रकारची मदत करीत असतो. तशा बैलपोळ्याच्या सणाला शेतकऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.